सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. भाजपाचा कुडाळ मालवण मतदारसंघाचा मेळावा कुडाळ येथे झाला. या मेळाव्यात राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. जुने मतभेद विसरून काम करण्याचे आवाहन यावेळी कार्यकर्त्यांना करण्यात आलं. या मेळाव्यात खासदार राऊत तसेच पालकमंत्री दीपक केसरकर यांनीही मार्गदर्शन केलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पण आज तुम्ही जे षटकार चौकार षटकार जे मारताय ना, त्यामुळे विरोधकांची डिपॉझिट जप्त होणार, यामध्ये कोणा ज्योतिषाला सांगण्याची आवश्यकताच नाही. पण भगवंताकडे प्रार्थना करतो की आज एकच सांगतो, कुडाळेश्वराची शपथ घेऊन केवळ ही महायुती लोकसभेकरता नाही, ती तर आहेच, लोकसभेमध्ये खासदार तर निवडून जाणारच, पण भविष्यामध्ये एक खासदार, 6 विधानसभेचे आमदार आणि जिल्हा परिषद ही सुद्धा महायुतीच्याच ताब्यात असेल हा निर्धार करतो आणि त्यासाठी आपण सर्वांनी कामाला लागूया.
तो दिवस केवळ तुम्ही आम्ही नाही तर संपूर्ण भारतवर्षामध्ये एकच असा सण आहे की जो सगळे प्रत्येक राज्यामध्ये साजरा केला जातो आणि ते आहे दिवाळी. नरकासुराचा वध श्रीकृष्णाने केला म्हणून आपण दिवाळी साजरी करतो, परंतु तो वध झाल्यानंतर एक दिवसानंतर आपण लक्ष्मीपूजन करतो. का लक्ष्मीपूजन करतो? की ज्या वेळेला शांतता येते त्याच्यानंतर समृद्धी येत असते आणि ती समृद्धी मी त्यावेळेस सांगितलं होतं की लक्ष्मीची पावलं ही सिंधुदुर्गवासियांच्या घराघरामध्ये गेली पाहिजे, कारण त्यांनी हा चमत्कार करून दाखवलेला आहे. श्रीकृष्णाने जो चमत्कार करून दाखवलेला होता, प्रत्येक देव आपल्या मनामध्ये असतो, त्यांनी त्याला कंसाचा वध करून दाखवला, नरकासुराचा वध करून दाखवला, तो चमत्कार सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा घडवलेला आहे. आणि म्हणून पुढची येणारी वर्ष ही तुमच्या समृद्धीची वर्ष आहेत आणि ती समृद्धी आपल्याला घराघरामध्ये पोहोचवायची आहे.
पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजींना मतदान करेल त्या व्यक्तीबरोबर, त्या विषयाबरोबर, त्या माणसाला आपण सर्वांनी मतदान करायचं. शिवसेना भारतीय जनता पार्टी RPIचे असणारे आपले उमेदवार विनायक राऊतजी हे पंतप्रधान पदासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मतदान करणार. महायुती झाली आहे, याचा अर्थ की आपण सर्वांनी मिळून धनुष्यबाण या निशाणीला मतदान करण्यासाठी प्रत्येक बूथवरती, प्रत्येक विभागामध्ये, गावामध्ये, जे ज्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी आपण सर्वांनी मिळून एकच नारा द्यायचा आहे. आपण मतदान करत असताना भारत माता की, भारत माता की, वंदे.
हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या संपूर्ण देशामध्ये माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली असणारं सरकार असेल किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारं सरकार असेल, या दोघांनी सुद्धा जाती, धर्म आणि या सगळ्या व्यवस्था बाजूला ठेवून लोककल्याणाचं, गरिबांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दीनदुबळ्या जनतेसाठी जे जे करता येईल ते सर्वच्या सर्व करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. काय प्रयत्न केला? आपण सर्वजण जाणता, महिलांसाठी, ग्रामीण भागातील महिलांसाठी धुराचा होणारा त्रास दूर करण्यासाठी जवळजवळ 5 कोटीपेक्षा जास्त महिलांना मोफत गॅस उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून दिला. तेवढ्यावरती स्वस्त बसले नाही. काय करता येईल त्या त्या गोष्टीमध्ये महिलांसाठी जे जे करता येऊ शकत होतं अशा सर्व व्यवस्था उभ्या केल्या. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या अगोदरचं सरकार, युपीएचं सरकार सातत्याने सांगायचं की आम्ही हे केलं, आम्हाला हे सर्व करायचं आहे, गरिबी हटवा, गरिबी आम्ही हटवू असं सांगणारी ही सर्व मंडळी सातत्याने सांगायची की आम्ही या देशामधली गरिबी हटवणार आहोत. परंतु माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारने खऱ्या अर्थाने गरीबाला कशा प्रकारे न्याय मिळेल, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 5 वर्षा अगोदर ज्या वेळेला या देशामध्ये पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला चालले होते त्यावेळेला त्या संसदेमधील असणाऱ्या पायरीवरती नतमस्तक झाले. नतमस्तक होऊन त्यांनी काय म्हटलं, मी जरी देशाचा पंतप्रधान म्हणून काम करत असलो, काम करणार असेल तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी जनसेवक म्हणून 5 वर्ष काम करेन. जनसेवक म्हणून काम करत असताना त्यांनी त्यांची भूमिका अतिशय वेगळ्या पद्धतीने लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशी करता येईल यासाठीचा प्रयत्न केला. शेतकरी वर्ग इथे मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांचा सन्मान करणारी अशी योजना ही सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून आली. या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारं सरकार, या सरकारने सुद्धा कर्जमाफी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या असणाऱ्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी देत असताना शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा, त्यांच्या असणाऱ्या प्रत्येक पिकाचा हमीभाव चांगला मिळाला पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न करायला सुरुवात केली. हे कोकण आहे, या कोकणामध्ये सर्वात जास्त उत्पादन जर कशाचं होतं तर ते भाताचं होतं. या अगोदरच्या सरकारच्या माध्यमातून जवळजवळ भाताला सरकारच्या माध्यमातून मिळणारी किंमत किती होती तर क्विंटलला 700 ते 750 रुपये.
एवढीच किंमत ही सरकारच्या माध्यमातून दिली जात होती. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारच्या माध्यमातून भाताला क्विंटलच्या माध्यमातून 1750 रुपयापर्यंतची किंमत द्यायला सुरुवात झाली. हा खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून. या सर्व गोष्टी कुठेतरी राजकारणाचा मुद्दा बनवण्याचं सातत्याने काम करताना दिसतात. याही भागातील सिंधुदुर्गातील असणारा प्रत्येक व्यक्तीला या सर्व गोष्टीची कल्पना आहे की या भागातून सुद्धा मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे निघाले. प्रत्येकाला असं वाटत होतं की या सर्व मराठा मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार अडचणीत येईल, परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा आणि या मराठा आरक्षण या समाजातील प्रत्येक घटकाला देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. हे मी यासाठी सांगतो आहे की आपल्याकडच्या प्रत्येक व्यक्तीला थोडासा का होईना विसर पडतो. या भागातील प्रत्येक व्यक्तीला एक गोष्ट जाणून घेण्याची गरज आहे की सिंधुदुर्गामधील असणारा प्रत्येक मतदार असेल, इथला असणारा प्रत्येक माणूस असेल, हा भावनिक आव्हानाला बऱ्याच वेळेला बळी पडतो. भावनिक आव्हानाला बळी पडतो आणि मग त्यांचं मतदान हे इकडे तिकडे जाण्याची फार मोठी दाट शक्यता असते. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. काय लक्षात घेतली पाहिजे? इथे मोठ्या संख्येमध्ये आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत, लोकांच्या घराघरामध्ये आपण सर्वजण.